स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर चढलेले वीर क्रांतिकारक शहीद भगतसिंग हे प्रत्येक भारतीय युवकाचे आणि प्रत्येक भारतीयाचे स्फुरण आहे. गोष्ट क्रांतिकारकांची, शहीद भगतसिंगांची. ऐकूया. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शहीद भगतसिंगांची ही गोष्ट ऐकल्यावर आपल्या प्रत्येकाच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही.
सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी प्रज्वल योगेश सूर्यवंशी, इयत्ता दहावी, नाशिकच्या मराठा हायस्कूलचा विद्यार्थी. आज क्रांतिकारक भगतसिंगांची एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम ज्यांच्यामुळे मला स्वातंत्र्याचा आनंद, अनुभव व अनुभूती प्रत्येक सेकंदाला मिळत असते, त्या असंख्य स्वातंत्र्य योद्ध्यांना मी मनपूर्वक वंदन करतो. स्वातंत्र्य हा राष्ट्राचा प्राण आहे आणि हा प्राण फुंकण्याचे काम शेकडो शूरवीरांनी बलिदान देऊन गतप्राण होऊन केलेले आहे. जब जब तिरंगा लहराता है, जब जब तिरंगा लहराता है, ए शूरवीरो हमें तुम्हारी याद आती है, ए शूरवीरो हमें तुम्हारी याद आती है. मित्रांनो, मला नेहमी असा भास होतो की ही भारत माता शहीद भगतसिंगांबद्दल मोठ्या गर्वाने, मोठ्या अभिमानाने म्हणत असेल, या भूमीवर संकट होऊनी काळ जरी कोसळला असता, या भूमीवर संकट होऊनी काळ जरी कोसळला असता, निश्चित माझ्या या पुत्राने, निश्चित माझ्या भगतसिंगाने तो छातीवरती झेलला असता, तो छातीवरती झेलला असता. होय मित्रांनो, आज मी तुम्हाला भगतसिंगांची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे जी विद्यार्थ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. असं म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. भगतसिंग तेव्हा फक्त आठ वर्षांचे होते. घराच्या अंगणात ते आपल्या मित्रांसोबत खेळत होते. खेळता खेळता त्यांचे लक्ष त्यांच्या काकांच्या हातातल्या बंदुकीकडे गेले. तेव्हा त्यांनी काकांना विचारले, चाचाजी चाचाजी यह क्या है और इससे क्या होता है? लहान मुलांना खेळण्यातल्या बंदुकीचे खूप आकर्षण असते, पण हे तसले आकर्षण नव्हते बरं का, तर हा एक संकेत होता. मग काकांनी भगतसिंगांना सांगितले, बेटा भगत, यह तो बंदूक है और इससे गोली चलती है और इसी का इस्तेमाल करके हम अंग्रेजों को हिंदुस्तान से बाहर भगाने वाले हैं, मगर तू अभी छोटा है, पढ़ाई कर पढ़ाई. या चार दोन वाक्यांचा छोट्या भगतवर इतका परिणाम झाला की याच बंदुकीचा वापर करून आपल्याला इंग्रजांना हिंदुस्थानाबाहेर हाकलून द्यायचे आहे या एकाच विचाराने तो सर्वत्र वावरू लागला. अशाच एका दिवशी काकांसोबत छोटा भगत शेतात गेला होता. काका आंब्याच्या रोपांची लागवड करीत होते. तेव्हा भगतने त्यांना विचारले, चाचाजी यह आप क्या कर रहे हो?
काकांनी भगतला सांगितले, बेटा भगत, मैं तो आम के पेड़ लगा रहा हूँ, इसको बहुत सारे आम आएंगे और वो हम सब बांटकर खाएंगे. हे ऐकताच भगत पळतच घराकडे गेला व काकांची बंदूक घेऊनच परत आला व तो जागोजागी मोठमोठे खड्डे खोदू लागला. काकांना आश्चर्य वाटले, कारण भगत एवढ्या उत्सुकतेने खड्डे का खोदतो आहे असा प्रश्न त्यांनी त्यांना पडला. त्यांनी भगतला विचारले, भगत, यह तुम क्या कर रहे हो? यावर तो म्हणाला, चाचा जी, मैं गड्ढे खोद रहा हूँ, इसमें मैं बंदूकों की फसल उगाऊंगा और वो बंदूकें सबको बांटकर हम हिंदुस्तान को अंग्रेजों से मुक्त करवाएंगे. मित्रांनो, मला आता आश्चर्य वाटते की आठ वर्षांचा मुलगा खाऊ खायचे सोडून, खेळणी खेळायचे सोडून देशाच्या स्वातंत्र्याची भाषा करतो आणि काही दिवसातच बंदुकीची शेती करू पाहणारा हा भगत क्रांतिकारी चळवळीचा आधारस्तंभ बनतो आणि यह देश हमारा है, यहाँ से चले जाओ नहीं तो गोली खाओ असा ठणकावून सांगतो. मित्रांनो, भगतसिंग फक्त एकवीस वर्ष जगले, पण त्यांनी आपल्या सर्वांच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले, फासावर चढले. फासावर चढण्याआधी ते म्हणाले होते, जिंदगी तो जिंदगी तो खुद के दम पर ही जी जाती है, जिंदगी तो खुद के दम पर ही जी जाती है, दूसरों के कंधों पर तो सिर्फ. या क्रांतीवीराला माझा सलाम. बोला भारत माता की जय. धन्यवाद.